आप समझाइए अपने मंत्रिमंडल को।
देखिए, ये काम उतना आसान नहीं है जितना लगता है।
टीव्ही बंद कर पहिले.
कोशिश करेंगे।
कॉपीराईट पडेल. लक्षातच नाही राहिलं.
जैसे भी
8:30 वाजले का लगेच बंद करायचं. गणेश दादा welcome, स्वागत आहे गणेश दादा. एक number like done, thank you Ganesh दादा लाईक केल्याबद्दल. जय भीम ताई, व्हिडिओ खूप छान छान बोलला दीदी सोबत, पहिली लाईक मीच केली. हो का गणेश दादा? परिराणी welcome, स्वागत आहे परिराणी. जय भीम मीराताई. खाना हो गया का परिराणी? 2 नंबर लाईक, thank you. Ganesh दादा, जेवण झालं का तुमचं गणेश दादा? चला कमेंट करा पटापट. नहीं ताई, खाना नहीं बनाई अभी तक. जय भीम गणेश दादा. क्यों नहीं खाना बनाए परिरानी आपने? चला पटापट कमेंट करा, कमेंट थांबले आहे. कमेंट करा, सीसीवर नका बसू, खाली येऊन कमेंट करा सगळ्यांनी. खाना लेट खाते है मेरा ताई. ओके ओके परिरानी. बस आप बनाने वाली हूँ. गणेश दादा क्रांतिकारी, जय भीम परिताई. गणेश दादा, जेवण झालं का तुमचं गणेश दादा?
येतोय का आता आवाज व्यवस्थित? आवाज येतोय का सांगा आता व्यवस्थित. स्पीकर बंद करून डबल चालू केलंय. आवाज नाही येते का व्यवस्थित? करू का बंद? बंद करून डबल चालू करू का? तुझं जेवण झालं का? तुमचं जेवण झालं का? गणेश दादा, नाश्ता केलाय, जेवण लाईव्ह संपल्यावर करते मी. परी कडक, जय भीम, जय संविधान, जय बुद्ध. हो काय? हो, बंद करून डबल चालू करे की आवाज येतो व्यवस्थित? काय समजू मी? काय आवाज नाही, काय आवाज सही नहीं आ रही है. ठीक आहे, बंद करते मी आणि डबल चालू करते.